सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
शिर्डी येथे गुटखा विक्री करणारा आरोपी 1,24,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरनं ही कारवाई केली आहे. अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यामधील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केलं होतं. दरम्यान आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस अंमलदार अतुल लोटके, संतोष खैरे, फुरकान शेख, रणजित जाधव, शिवाजी ढाकणे, विशाल तनपुरे यांचा पथक तयार करून त्यांना सूचना देऊन या पथकास रवाना केलं होतं. स्थानिक गुन्हे शाखेचं हे पथक 15 जून रोजी शिर्डी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना फहाद ताहिरसन अन्सारी, शोएब ताहिरसन अन्सारी हे दोघे त्यांचे हस्तक निकुंज केसरिया यांच्यामार्फत पानमसाला गुटखा पिंपळवाडी चौक येथील शंतनू पान स्टॉल या पान टपरीमध्ये विक्री करत असल्याची माहिती त्यांना मिळाली. यावेळी पथकानं पिंपळवाडी चौक शिर्डी येथील पानटपरीमध्ये छापा टाकून टपरीमध्ये असलेले इसम फहाद ताहिरसन अन्सारी याला ताब्यात घेऊन त्याचे शंतनू पान स्टॉल नावाचे पानटपरीची झडती घेतली असता पानटपरीमध्ये 91,476 रुपये किमतीचा विमल पान मसाला गुटखा तसेच 9,680 रुपये किमतीचा विमल एक सुगंधी तंबाखू तसेच 700 रुपये किमतीचा RMD पान मसाला गुटखा, 600 रुपये किमतीचा एम गोल्ड सुगंधी तंबाखू, 1900 रुपये किमतीचा रजनीगंधा पान मसाला गुटखा तसेच 20,000 रुपये किमतीचा वन प्लस मोबाईल असा एकूण 1,24,356 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.